आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
मी Shobha Ravindra Bhojane, मुक्काम पोस्ट मंगरूळ पारगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. मला समाज टीव्हीवर पाहणाऱ्या सर्व दर्शकांना नमस्कार. मी भीमासारखा ही कविता कवी शब्द स्वरा मंगरुळकरांची सादर करीत आहे. देह झिजविला तू चंदनासारखा, देह झिजविला तू चंदनासारखा, त्याग केला न कोणी भीमासारखा, त्याग केला न कोणी भीमासारखा. ताणलेल्या जीवा तू पाण्यासारखा, ताणल्या जीवा तू पाण्यासारखा, भुकेल्या जीवा तू भाकरीसारखा, भुकेल्या जीवा तू भाकरीसारखा, त्याग केला ना कोणी भीमासारखा, त्याग केला ना कोणी भीमासारखा. समतेचा प्रकाश तू सूर्यासारखा, समतेचा प्रकाश तू सूर्यासारखा, प्रज्ञावंत बोधिसत्व चंद्रासारखा, प्रज्ञावंत बोधिसत्व चंद्रासारखा, त्याग केला ना कोणी भीमासारखा, त्याग केला ना कोणी भीमासारखा. जगत होतास तू मुक्या प्राण्यासारखा, जगत होतास तू मुक्या प्राण्यासारखा, जगण्या हक्क दिला तुला माणसासारखा, जगण्या हक्क दिला तुला माणसासारखा, त्याग केला न कोणी भीमासारखा, त्याग केला न कोणी भीमासारखा. विसरू नकोस तू त्या उपकाराला, विसरू नकोस तू त्या उपकाराला, जीव लाविला तुला माय बापासारखा, जीव लाविला तुला माय बापासारखा, त्याग केला न कोणी भीमासारखा, त्याग केला न कोणी भीमासारखा. Samaj tv YouTube चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा ही विनंती. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.